this down the validation file trial right here in front of you सर्वांसाठी एक हिस्टॉरिकल दिवस आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ज्याची आपण बरेच वर्षापासून वाट पाहत आहोत त्याच्या आज या ठिकाणी कॉमर्शियल फ्लाईटची ची ट्रायल लँडिंग झालेली आहे आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण डिफेन्सच्या सी वन थर्टी प्लेन लँड केला आपला एअरपोर्टचा जो रनवे आहे तो पूर्णपणे ते सदतीस सो पूर्णपणे सज्ज आहे तयार आहे त्याचा एक चाचणी म्हणून सुरुवातीला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या विमानाने त्याला फ्लाईट प्रोसिजरचा पूर्ण केला आणि त्याच्यानंतर कमर्शियल फ्लाईटच्या इंडिगोच्या या सक्सेसफुल या ठिकाणी लँडिंग झालेली आहे याच्या अर्थ स्पष्ट एअरपोर्ट आपल्या सर्व गोष्टीने या ठिकाणी सज्ज आहे सो आता हे जो नवीन मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे जो याचा कॅपॅसिटी जो की जो जुना एअरपोर्ट आपला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्यापेक्षा दुप्पट आहे आणि मला वाटतो की हे लवकरच आपण लोकांसाठी कॉमर्शियल साठी उघडा केला जाणार आहे सुरू या ठिकाणी आपण आपल्याला माहितीसाठी या ठिकाणी चार टर्नल आहे टोटल कॅपॅसिटी जर बघितली तर नाईन्टी मिलियन पॅसेंजर पर ना म्हणजे नऊ करोड पॅसेंजर पर वर्षी एवढी क्षमता आहे जो प्रेझेंट जो एअरपोर्ट आहे छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट त्याच्यापेक्षा दुप्पटच आहे आपण टप्प्याटप्प्याने डेव्हलप करणारच आहोत पहिल्या टप्प्यामध्ये ज्याची कॅपॅसिटी दो करोड पॅसेंजर पर एन आहे त्याच्या आपण सतरा एप्रिल आपण हे डेट ठेवण्यात आलेली आहे या सतरा एप्रिल पर्यंत आपला तो एअरपोर्ट टर्नल बिल्डिंग आहे रनवे आहे लाइटिंग सिस्टम आहे इतर फील्ड चे सर्व गोष्टी आहे तर सतरा एप्रिल पर्यंत सर्व गोष्टी या ठिकाणी आता एक बघा आपण या ठिकाणी कामाकन गेल्या आठ दहा दिवसामध्ये जर आठ दहा आठ दहा महिन्यामध्ये बघितलं एअरपोर्टच्या फार प्रमाणावर गती आलेली आहे या ठिकाणी खूप मोठ्या अडचणी होती ते सर्व अडचणी दूर करून आपल्या माहितीसाठी सी वन थर्टी डिफेन्स प्लेन ची लँडिंग केली कॉमर्शियल प्लेनची लँडिंग केली रनवे तयार आहे टर्मनल बिल्डिंग आपल्या समोर दिसत आहे जवळजवळ एक एट्टी थ्री एटी फोर पर्सेंट काम झालेलं आहे मला वाटतं आपण सर्व सकारात्मक दृष्टिकोनने पाहूया निश्चितपणे वेळेवर या ठिकाणी एअरपोर्टच्या च्या कॉमर्शियल ऑपरेशन आपण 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 जसं सांगितलं की आता जो छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याची कॅपॅसिटी पंचेचाळीस मिलियन पॅसेंजर परिणाम आहे त्याच्यापेक्षा दुप्पट कॅपॅसिटी आहे आणि आमच्याकडे या ठिकाणी दोन रनवे आहे तो निश्चितपणे त्याच्या भार तरी कमी होणारच आहे बरेचशी फ्लाईटला मुंबईमध्ये लँडिंगची फॅसिलिटी मिळत नाही प्राईम टाईमला किंवा इतर गोष्टींमुळे त्या ठिकाणी लँडिंगची फॅसिलिटी या ठिकाणी मिळून मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी सुविधा मुंबईतून उपलब्ध नाही ते सुविधा सुद्धा उपलब्ध केली जाईल आपल्याला एक आता काय असतो ते प्रोसिजरली आपण वेगवेटप करून जातो जसं जा मी सांगितलं की यामध्ये आपण त्याच्या रनवेची चाचणी झाली लेफ्ट ची तुमच्या डिफेन्स ची लँडिंग झाली फ्लाईट प्रोसिजरची आणि सुद्धा तपासणी केली डीजीसीए साहेब डायरेक्ट स्वतः ते इंडिगोच्या विमानात बसून आलेले आहे एअरपोर्ट सुरू करताना फार चाचणी यावी लागतो बिकॉज स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून आवश्यक सुद्धा असते प्रोसिजरचा भाग असतो आपण प्रत्येक टप्प्यामध्ये वेळेवर हे पूर्ण करत आलेलंच आहोत आज हेही सक्सेसफुल झालेलाच आहे त्यामुळे पुढे आता याचे नंतर एरोड्रोम एरो लायस साठी दाखल करणारच आहे एरोड्रोम लायस साठी आहे त्याच्यानंतर ते आपल्याला परवानगी देणार त्याची एअरनॉटिकल एअर प्रोसिजर असतो मला ते डॉक्युमेंट पब्लिकेशन असतो ते पूर्ण जगभरामध्ये हे कधी सुरू होणार ते पण माहिती सुद्धा देणार खूप लांबी चोडीचे प्रोसिजर आहे तो प्रोसिजरचे अनुषंगाने आपण आज रोजी खूप वेळेवर चालण्याचा आपण या ठिकाणी करतो बी सीएमबी सर एक मिनिट आपल्या काळ बरोबर बीसीएमबी सर विजय सिंगल आहेत जॉईंट एम बी सिटको